लवकर लावूया. मी live yoga सेशन चालू करते. चला लवकरात लवकर लावूया. जे कोणी चॅनलवरती नवीनच असेल त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहते. लवकरात लवकर लावूया. आपण live yoga घरबसल्या चालू करत आहोत. चला लवकर या. चला लवकरात लवकर लाईव्ह या. मी वाट बघते. चला लवकरात लवकर लाईव्ह या आणि चॅनलला लाईक करा. लाईक केल्यानंतर मी योगाला सुरुवात करत आहे. लवकरात लवकर लाईव्ह या. आपण Yoga सेशन चालू करतोय. घर बसल्या ज्यांना शिकायचं आहे Yoga त्यांनी लवकरात लवकर लाईव्ह या. घर बसल्या Yoga शिका. चला लवकर लवकर या, लाईव्ह या आणि घर बसल्या Yoga करा माझ्यासोबत. लवकरात लवकर या, लाईव्ह या सगळ्यांनी. live yoga चालू आहे. चला लवकरात लवकर लाईव्ह या. लवकरात लवकर लाईव्ह या. मी लाईव्ह सेशन चालू करते. चला लवकरात लवकर लाईव्ह या. मी सुरुवात करते. आपण सुरुवातीला वज्रासनात किंवा उभं राहून सुद्धा करू शकतो. सुरुवात करूया प्रार्थनेपासून. ताट बसायचं आहे, हात जॉईन अँड प्रार्थनेला सुरुवात करूया आपण. ओम योगेन चित्तस्य पदेन वाचं मलं शरीरस्य च वेदकेनं योपाकलोपं प्रवणं मुनीनं पतंजलि प्रांजलि प्राणतोस्मी. ओम शांती शांती शांती. हरि ओम. हात रफ करायचे, डोळ्यांमध्ये ठेवायचं आहे आणि टॅप करून फेसला नमस्ते करायचं आहे. आपण स्टार्ट करूया योगाला. आता यामध्ये आपण सुरुवातीला सूक्ष्म व्यायाम घेणार आहोत. यामध्ये आपल्याला नेक अप अँड डाऊन करायचा आहे, मानेला स्ट्रेच द्यायचा आहे. गळ्याला स्टार्ट करूया. आता मान आपल्याला वरती नेताना श्वास घ्यायचा आहे आणि खाली आणताना पुन्हा श्वास हळूवार सोडायचा आहे. स्टार्ट करूया. 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. यानंतर आपण करणार आहोत side base 2. Side base 2 करताना आपल्याला खांद्याच्या दिशेने वळून बघायचं आहे आणि श्वासाकडे लक्ष ठेवायचं आहे. प्रत्येक आसनामध्ये आपल्याला श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, हळू पुन्हा श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. पुन्हा दुसऱ्या बाजूला, पुन्हा रिलॅक्स. चला सुरुवात करूया. 1, 2. डोळे बंद करून तुम्ही केला तरी चालेल, कारण ह्याच्यातून आपल्याला जास्त अनुभव मिळेल की आपली कुठपर्यंत स्ट्रेचिंग होते, आपली एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. स्टार्ट. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत साईड बेस 3. यामध्ये आपल्याला कान जे आहेत ते खांद्याच्या दिशेने टच करायचा प्रयत्न करायचा आहे. स्टार्ट करूया. श्वासाकडे लक्ष, श्वास घ्यायचा आहे, हळवा श्वास सोडायचा आहे. पुन्हा दुसरी साईड, श्वास घ्यायचा आहे, हळवा श्वास सोडायचा आहे. स्टार्ट करूया. 1, 2, 3, 4. आपल्याला खांद्याने इथपर्यंत घ्यायचं नाही, कानाच्याकडे आणायचं नाही, तर कान आपल्याला खांद्याच्या दिशेने वळवायचे. स्टार्ट करूया. 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर आपण करणार आहोत नेक रोटेशन. चीन छातीला चिकटवायची आहे आणि गोलाकार पद्धतीने आपल्याला फिरवायचं आहे. श्वास घेत वरती आणि श्वास सोडत खाली. स्टार्ट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा आपल्याला रिव्हर्समध्ये अँटी क्लॉकवाईज 10, 9, 8. जे कोणी चॅनलवरती नवीन आले असेल त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. 8, 9, 10. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत chin up and down. Chin up and करताना आपल्याला मान वरती घ्यायची आहे आणि जितकं तुम्हाला आ करता येईल तितकं आ करायचं आहे आणि माउथ करायचं आहे. स्टार्ट करूया. आता वरतीच रब माउथ करून हात रब करायचे. जितकं गरम करता येईल तितकं गरम करायचं हात आणि हलकं गळ्याला मसाज. 1 2 3 4 5. रिलॅक्स. यानंतर आपण करणार आहोत शोल्डर रोटेशन. एल्बो टच करायचं आहे अँड रोटेशन. श्वास घेत वरती आणि हळूहळू श्वास सोडत खाली. ओके, खांद्यांचे जे हात हात ठेवलेले आहेत ते पाठीमागे टच करून पुढे एल्बोला सुद्धा टच करायचं आहे. स्टार्ट. 1 2 3 4 5. डोळे बंद करून केलात तरी चालेल. 6 7 8 9 10. रिलॅक्स. यानंतर परत रिव्हर्समध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत हँड स्ट्रेच. हाताला आपल्याला ताण देऊन खाली आणायचं आहे. आता एल्बोचे इथे आपण पकडलं आणि हात खाली खेचायचा आहे. स्टार्ट करूया. मानवरती राहील, मान खाली नाही ठेवायचे. मानवरती श्वासांकडे लक्ष. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. त्यानंतर परत दुसरी बाजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत मंडूकासन. हाताचा जो अंगठा आहे तो आतमध्ये फोल्ड राहील आणि त्यानंतर अशी मूठ बंद करायची आहे. हात या पद्धतीने लॉक करायचे आहेत आणि बेंबीच्या खाली आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत जितकं तुम्हाला पोटाला दाब देता येईल तितकं दाब द्यायचा आहे आणि मान वरती करून यामध्ये आपल्याला पुन्हा श्वास घ्यायचा नाही, होल्ड करायचा आहे श्वासांना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. हळूहळू श्वास घे, रिलॅक्स.
ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, गॅस ॲसिडिटीचा ज्यांना त्रास आहे, तसेच पोटाची चरबी कमी होण्यास खूप मदत होते. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे अँड हळूहळू श्वास सोडत श्वासांना होल्ड करायचा आहे. स्टार्ट. 1 2, एल्बो पाठी राहतील, एल्बो असे पुढे नाही ठेवायचे आहेत, एल्बो पाठी राहतील. 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पुन्हा एकदा आता आपण डोकं जे आहे ते जमिनीला टेकवायचं आहे. स्टार्ट करूया. श्वास घ्यायचा आहे, हळवा श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत योग Mudra. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, हात स्ट्रेच करायचे वरती आणि डोकं जमिनीला
टेकवायचं आहे आणि स्ट्रेच करायचं आहे आणि गुडघ्यांवरती बसायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
पुन्हा एकदा.
Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
पुन्हा एकदा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
आता आपण थोडा वेळ विश्रांती घेऊ 1 मिनिटापर्यंत. तोपर्यंत ज्यांनी कोणी चॅनलला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. त्यानंतर 1 मिनिट ब्रेकनंतर आपण कार्डिओ Workout घेणार आहोत. आपल्याला कुठेही घाई गडबड किंवा दम लागून करायचं नाही आहे. ओके, तर आपण थोडा 1 मिनिट ब्रेक घेऊया. घाम आला असेल तर पुसून घ्या. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लवकर लवकर चॅनलवरती जॉईन व्हा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता यापुढे आपण कार्डिओ Workout घेणार आहोत. लवकरात लवकर जॉईन व्हा.
चला आपण आता स्टार्ट करूया. आता आपण पायामध्ये अंतर घेणार आहोत आणि ट्विस्ट करणार आहोत. या पद्धतीने हात ठेवायचा आहे. आपल्याला पाय कुठेही असं फिरून करायचं नाही आहे, तर पाय समोरच राहतील आणि कमरेचा वरचा भाग जो आहे तो ट्विस्ट करायचा आहे. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. Okay, आता यानंतर हिप रोटेशन, थोडंसं पायामध्ये अंतर अँड हिप रोटेशन. 1 2, गुडघे कुठेही वाकवायचे नाहीत आपल्याला. 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता पुन्हा रिव्हर्समध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. यानंतर पाय जवळ करायचे टच आणि आपल्याला साईड बेल व्हायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत मागे आणि पुढे आपल्याला जे पाय आहेत ते करायचे आहे. पाय मागे आणि पुढे घ्यायचा आहे. ओके, आणि स्टार्ट करायचं आहे. ओके, 1 2, 3. जितकं पाय पाठी घेता येईल तितकं पाय पाठी करायचं आणि पुढचा पाय जेवढं बेंड करता येईल तेवढं बेंड करायचा प्रयत्न करायचा. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. आता यानंतर हात आपले जे आहे ते छातीजवळ घ्यायचे आणि आपले पाय इथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्टार्ट करूया. 1, 2, 3. आपल्याला हात खाली घ्यायचे नाही टच करण्यासाठी. ओके, नसेल जात तर जेवढं जाते तेवढंच फोल्ड करा. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. स्टार्ट. आता साईड्सला आपल्याला स्ट्रेच करायचं आहे. स्टार्ट. 1, छाती पूर्णपणे ताणली गेली पाहिजे. स्टार्ट. 1, आणि पाठचा पाय जो आहे तो टाचांवरती येईल. 2, श्वासाकडे लक्ष. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. Relax व्हा. जे कोणी चॅनलवरती नवीन आले असेल त्यांनी चॅनलला लाईक करा. स्टार्ट. आता यानंतर आपण करणार आहोत साईड क्रंचेस. डोक्याच्या इकडे हात लॉक करायचे आहेत पाठीमागे आणि side crunches. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Start करूया. पुन्हा एकदा करूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. आता नंतर आपण साईड जम्प्स मारणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. घाम आला असेल पुसून घ्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल दम लागलाय तर दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने हळूहळू श्वास सोडायचा आहे आणि खाली वाकायचं आहे आणि टच करायचं आहे बोटांना. श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. ओके, आता यानंतर आपण करणार आहोत रनिंग. पहिला स्लोमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता फास्टमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. Relax व्हा. घाम पुसत राहा, कारण घामातून आपली बॅक्टेरिया निघत असतात. जी चरबी असते विटामिनची ती घामाद्वारे सुद्धा बाहेर पडत असते, त्यामुळे घाम पुसत राहा. आता यानंतर आपण सूर्यनमस्कार करणार आहोत. स्टार्ट करूया. व्हिडिओ दिसतोय तुम्हाला? जर दिसत असेल तर प्लीज थंब दाखवा, प्लीज थम्स दाखवा. स्टार्ट करूया सूर्यनमस्कार. प्राणायामासन, हस्त उठानासन, हस्तपदासन,
गुडघे कुठे वाकवायचे नाही आहे. लेफ्ट लेग सूर्यदर्शन,
पर्वतासन, साष्टांगासन. पहिला गुडघे टोकायचे, मग छाती ही वरती राहील आणि पाय आपले असे राहतील. त्यानंतर भुजंगासन. आता भुजंगासन करताना पाय सोडून द्यायचे आणि पुढे येऊन भुजंगासन होल्ड. त्यानंतर पुन्हा पर्वतासन.
राईट लेग सूर्यदर्शन,
गुडघे सरळ राहतील आणि वरती राहतील, गुडघे असे ठेवायचे नाही, गुडघे सरळ राहतील. त्यानंतर हस्तपदासन, हस्त उठाणासन, प्राणायामासन. पुन्हा एकदा आपण बघूया. प्राणायामासन, हस्त उठानासन,
हस्तपदासन,
लेफ्ट लेग सूर्यदर्शन,
पर्वतासन,
साष्टांगासन, भुजंगासन, पर्वतासन,
राईट लेग सूर्यदर्शन,
हस्तपदासन, हस्त उठानासन, प्राणायामासन. ओके, आता आपण हे रोज 10-10 काउंटिंग करून करू शकतो. नेटचा थोडा प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे या आजच्या पुरतं मी तिथपर्यंतच बंद करते. उद्या आपण नक्की भेटूया 1 तास. बाय.